कल्याणचे महाराष्ट्राचे सेक्रेटरी असलेले सेवानिवृत्त IAS अधिकारी RK Gaikwad साहेब या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी लाभले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करत असणारे AEGच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे असे आमचे जगविख्यात भूषणजी रामटेके साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाला आपल्या परभणी शहरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे असे आपले ज्ञान साधनाचे प्राध्यापक किरण सोनटक्के सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर या परभणी जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त राजीव येडके सर हे पण या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये उपस्थित होणार आहे. त्यांनी आत्ताच कॉल केला होता की मी येतो आहे, तुम्ही तोपर्यंत कार्यक्रम चालू करून घ्या. तर आज आपण या ठिकाणी परदेशातील नोकरीच्या संधी, 10वी 12वीनंतर आपल्या पाल्यांनी काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मी जास्त वेळ न घेता, आपल्याला अर्धा तास थोडासा उशीर झाला आहे, मी प्रमुख पाहुण्यांना अशी विनंती करतो की आपण महापुरुषांची पूजा करून घ्यावी आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी. RK Gaikwad साहेब, किरण सोनटक्के सर, भूषणजी रामटेके सर, आपण कृपया महापुरुषांची पूजा करावी. अक्षय घेते.
येस.